अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती विविध मागण्यांसाठी आज बंद. सोलापुरातील शेतकरी संघटनांनी पुकारला बंद. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी. सोलापूर मार्केट कमिटीसमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून निदर्शनं. कृषी उत्पन्न समित्यांच्या निवडणुका न घेण्याचा कायदा सरकारने रद्द करावा. सोलापुरातील कृषी बाजार समितीतील मापारी कामगारांनी बंदमध्ये सहभाग घेतला. मार्केट कमिटी शेतकरी मापाडी कामगार व्यापारी मार्केट कमिटी शेतकरी मापाडी कामगार व्यापारी प्रतिनिधींना मतदानाचा अधिकार असावा. सोलापुरातील मार्केट कमिट्यात कांदा लिलाव बंद.
केंद्र सरकार हे शेतकरी विरोधी सरकार आहे, पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. मागील काही महिन्यांपासून कांदा निर्यात बंदी लादलेली असताना 4 दिवसापूर्वी कांदा निर्यात बंदी उठवल्याचा अफवा पसरवला आणि परत दुसऱ्या दिवशी 31 मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम ठेवण्यात आली म्हणून सांगितलं. या कांदा निर्यात बंदीला विरोध तसेच केंद्र सरकार बाजार समितीच्या कायद्यामध्ये बदल करून बाजार समित्यावर प्रशासकीय मंडळाच्या माध्यमातून शेतकरी प्रतिनिधी असतील, व्यापारी प्रतिनिधी असतील किंवा हमाल मापाडी यांचे प्रतिनिधी असतील, हे निवडणुकीच्या माध्यमातून घेण्याच्या ऐवजी प्रशासकीय नियुक्तीच्या माध्यमातून घेण्याचा घाट या सरकार घाटत आहे. असं जर झालं तर या ठिकाणी शेतकरी, व्यापारी आणि हमाल मापाडी यांचे प्रतिनिधी हे सरकारच्या मर्जीतील किंवा धनदांडगे जे बाजार समितीला किंवा सरकारला देणग्या देतील असेच लोक या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून येतील. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी, व्यापाऱ्यांसाठी काम करणारा, शेतकऱ्यांसाठी काम करणारा प्रतिनिधी या ठिकाणी संचालक म्हणून येणार नाही. म्हणून केंद्र सरकारने शेतकऱ्यांना मतदानाचा हक्क द्यावा, व्यापाऱ्यांना मतदानाचा हक्क द्यावा. शेतकरी, व्यापारी, हमाल यांचे प्रतिनिधी पूर्वीसारखेच मतदानाच्या प्रक्रियेतून निवडावेत. या नवीन कायदा न करता पूर्वीप्रमाणे नवीन कायदा करावा. या मागणीसाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने माननीय राजू साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात बाजार समित्या बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज आम्ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवून या आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. सरकारला आमचा आज बाजार समिती बंद ठेवून एवढाच इशारा आहे, जर तुम्ही बाजार समितीचा नवीन कायद्यात बदल केला, शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा आणि हमाल मापाड्यांचा मतदानाचा हक्क काढून घेतला तर यापुढे स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून लढा तीव्र करेल. केंद्र सरकारने निर्यात बंदी लवकरात लवकर उठवून शेतकऱ्यांना कांद्याला निर्यात करण्याची परवानगी द्यावी, एवढीच आजच्या या आंदोलनात आम्ही सरकारला इशारा देत आहोत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.